हॅलो, नमस्कार. मी सदिच्छा तांबे, #सदिच्छा तांबे व्लॉगमध्ये आपल्या मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणात प्रसिद्ध अशी असलेली नॉनव्हेज भाजी, म्हणजेच कोलीम बटाटा आणि वांग्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये चिरलेला कांदा घालून घेते, सोबतच इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि यामध्ये आता मी हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. सोबतच इथे मी टोमॅटो चिरलेला घालून घेत आहे आणि हे आता छान एकजीव करून तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता मी यामध्येच थोडंसं कोकम आणि कढीपत्तावरून घालून घेते आणि हे परत एकदा छान मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी मसाले घालून घेत आहे. इथे मी तिखट मसाला घालून घेतलेला आहे, सोबतच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि गरजेनुसार हळद टाकून घेतलेली आहे. सोबतच मी यामध्ये घरचं वाटण केलेलं आहे, तर ते घालून घेत आहे मी. हे वाटण कांदा आणि खोबऱ्याचं केलेलं आहे आणि हे आता छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मसाल्याला बघा किती छान असा रंग आलेला आहे. आता मी यामध्येच सुका कोलीम घेतलेला आहे. काही जण याला सुका जवळासुद्धा बोलतात. आणि हे आता एकजीव करून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये, छान परतून घ्या. आता यामध्येच मी चिरलेलं वांगं घालून घेत आहे आणि सोबतच इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि हे आता मी या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, छान मिक्स करून घ्या या मसाल्यामध्ये, जेणेकरून मसाला सगळीकडे लागला पाहिजे त्यासाठी. इथे तुम्ही बघू शकता छान सगळीकडे मसाला लागलेला आहे. आता मी यामध्ये पाणी घालून घेत आहे, गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने छान असं शिजलेली आहे आपली भाजी. याचं पाणी पूर्णपणे सुकून द्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, तर तुम्ही इथे बघू शकता कोलिमची भाजी आपली तयार झालेली आहे.
रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.